मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा M H nineteen न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एक अ, माते फिरूने बाबासाहेबावर आणि भुसावळचे विद्यमान आमदार संजय सावकारे त्यांच्या पत्नीवर टी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून टिप्पणी करण्यात आलेली होती. आपण बघू शकतात की या ठिकाणी अ, बौद्ध बांधव उपस्थित आहेत आणि त्यांना या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोरच या ठिकाणी बैठक मांडलेली आहे. नेमकं त्यांची या ठिकाणी काय मागणी आहे पोलीस प्रशासनाला घेऊन, आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी विचारणार आहोत. हो, सर्वप्रथम M H nineteen न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल हे तुम्ही आज बाजारपेठ पोलीस स्टेशन समोर येऊन बसलेले आहेत?
या ठिकाणी तीन चार दिवसा अगोदर भूषण पाटील या व्यक्तीने, डोंबिवलीचा आहे, याची भुस सासरवाडी भुसावळची आहे, या व्यक्तीने भुसावळ शहरातील मंत्री साहेब यांच्या बाबतीत, त्यांच्या मिसेसच्या बाबतीत, परंतु राहिला विषय या व्यक्तीने अशा व्यक्ती संदर्भात बोललं की त्याच्या व्यक्- त्या संदर्भामध्ये कोणाच्या गांडीमध्ये ताकद नाहीये. हा सगळ्यांचा बाप आहे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदर्भात ह्या व्यक्तीने बोललेलं त्याची अवकात नाहीये. त्या व्यक्तीने एकदम खालच्या दर्जाचं विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संदर्भामध्ये बोललेलं आहे. त्या कारणास्तव आम्ही या ठिकाणी बसून आहे. त्या व्यक्तीला डोंबिवली या ठिकाणून आणलं तर आमची अशी इच्छा आहे, सर्व भीमसैनिकाची अशी इच्छा आहे की त्या व्यक्तीला जास्ती वेळ मागत नाही, फक्त पाच मिनिटं त्याला आमच्या ताब्यामध्ये द्या, आम्ही त्याला भीमटोला देऊ आणि कायद्याने तुमच्या हवाले करू, त्याच्यावरती तुम्ही योग्य ती कारवाई करू शकता. आमचा कोणताही स-, आमचा कोणताही प्रॉब्लेम नाही राहणार. परंतु सर्व भीमसैनिकांच्या माध्यमातून एवढंच आग्रहाची विनंती आहे की त्याला भीमटोला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याला सोडणार पण नाही, अशा खालच्या पातळीचं बोललेलं आहे. म्हणून या ठिकाणी सर्व संतापलेले लोक या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सर्वांच्या बाबतीत एक वेळेस आमच्या आईच्या वड-, बाब-, बाबतीत, वडिलांच्या बाबतीत आम्ही ऐ-, ऐकून घेऊ, परंतु विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत आम्ही कदापि ऐकून घेणार नाही. मग तो कोणी असो, अरा गरा नत्तू करा काही कोणी असो, आम्ही ऐकून घेणार नाही. म्हणून या व्यक्तीला या ठिकाणी आणलेलं आहे. आम्ही लिगली या, या ठिकाणी आम्ही बसून आहे, शांत पद्धतीने बसून आहे. आम्ही सर्व समाज बांधवांना आव्हानही केलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येमध्ये या ठिकाणी या, कारण की या व्यक्ती, असे व्यक्ती, माथे फिरू व्यक्तीची संख्या वाढत चाललेली आहे. वारंवार वा-, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान या ठिकाणी होत चाललेला आहे. म्हणून जोपर्यंत अशा माथेफिरूंना भीमटोला भेटत नाही तोपर्यंत हे लोक सुधारणार नाही. म्हणून सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आमची आग्रहाची विनंती आहे की त्याला फक्त पाच मिनिटं आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला भीमटोला देऊ, दिल्यानंतर तुमच्या ताब्यामध्ये देऊ, तर तुम्ही योग्य ती कारवाई करू शकता. आमचं मनही समाधान होईल आणि तुम्ही समाधानी राहाल, अशी आम्ही या पोलीस प्रशासनाला सहकार्य, पोलीस प्रशासनाला आग्रहाची विनंती करण्याकरता या ठिकाणी बसून आहे.
डॉक्टर
आपल्यासोबत राजेश्री ताई सकाळे सध्या या ठिकाणी जुळलेले आहेत. ताई, आपण या ठिकाणी आलेत, आपण काय सांगाल?
मी तर एवढंच सांगेल अ, प्रशासनाला की हा माथेफिरू तर मला वाटत नाही कोणत्या अँगलनी चांगला शुद्धीवर दिसतोय आणि कोणीतरी याच्या पाठीमागं जी पण सपोर्ट सिस्टीम असेल की ज्यांनी त्याला उचकवलंय बाबासाहेबांबद्दल बोलायची, त्याची तर कुत्र्याची लायकी नाही. त्याच्या आया बहिणी आणि तो स्वतः जे सुखसुविधा आणि जे आरक्षण भोगतं नाही ही बाबासाहेबांचीच देण आहे. मी पूर्ण समाजातल्या महाराष्ट्रातल्या तमाम वकील बांधवांना आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल की अशा माथेफिरू अशा समाजकंटकांची केस आपण कुठल्याही प्रकाराने हातामध्ये घ्यायची नाही आणि अशा लोकांना सपोर्ट करायचं नाही. आणि शासनाला एवढीच विनंती आहे की अशा माथेफिरूंवर साधी कारवाई करून किंवा गो- काही वर्ष शिक्षा देऊन त्याला सोडता कामा नाही, तर अशा व्यक्तींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जोपर्यंत अशा समाजकंटकांना फाशीची शिक्षा होणार नाही, वारंवार असे कृत्य घडणारच आहे. मागील काही दिवसात आपण बघितलं असेल अनेक गुन्हा महापुरुषांच्या विटंबना प्रकरणी आपल्या भुसावळ शहरात झालेले आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये देखील असंच एक कृत्य आमच्या चाळीवर झालं होतं, तेव्हा अनेक समाज बांधवांवर गुन्हे दाखल झालेले आहे. आम्ही कायदा हातात घेत नाही, आज शांततेने इथं बसलेलो आहे. अशा घटना घडतात, आमच्या समाज बांधवांवर गुन्हे दाखल होतात. आजही आमचे समाज बांधव कोर्टाच्या चक्रा मारत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर अशा ग- गोष्टी घडायला नको, जेणेकरून कोणावरही गुन्हे दाखल होणार नाही, अशा व्यक्तीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशी आम्ही आज रोजी महिला म्हणून मी विनंती करेल की बाबासाहेबांमुळे आज आम्ही महिला इथं बोलू तरी शकतो, ही सुद्धा देण बाबासाहेबांची आहे. त्यांच्याबद्दल अपमान सहन करणं हे आमच्या रक्तातच नाहीये, त्यामुळे याच्यावर कटक कठोर शासन झालं पाहिजे, एवढंच मी शासनाला विनंती करते.
योगेश भाऊ जुळलेले आहेत. योगेश भाऊ, आपण पण अ, काय सांगाल की आजची या ठिकाणी जे वातावरण आपल्याला दिसत आहे, काय सांगाल?
त्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी अ, रात्री दोन वाजता तो लाईव्ह होता, सकाळी आम्हाला सहा वाजता समजलं. त्याची मी माहिती माझ्या जे अ, सावकारे साहेब आहे यांच्या फॅमिलीवाल्यांना दिली होती. तदनंतर आमचे वकील बांधव आहेत त्यांना दिली. नंतर मग आम्ही संध्याकाळी सात वाजता अ, भीम आर्मीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे आणि मी स्वतः शिवसेनेतर्फे अ, आमचे शहर पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांना भेटलो, डमाळे साहेबांना. त्यांनी आम्हाला सांगितलं, आश्वस्त केलं की आम्ही त्याला डोंबिवलीहून पकडण्यात अ, प पकडून घेऊन अ, भुसावळला घेऊन येणार आहेत. तर मी त्याकरता त्यांना क- कडक कारवाई त्याच्यावर करण्यात यावी ही आमची सर्व समाज बांधवांतर्फे एक विनंती आहे. आणि आज तो जे शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी आज ते ज्याला आरक्षण भेटलेलं आहे, तो ज्या समाजात आहे, त्याच्यानंतर त्यांनी जी स्कॉलरशिप भेटलेली आहे, त्याचं जे शिक्षण घेताना ही अ, बाबासाहेबांमुळे त्याला एक आरक्षण आणि एक स्कॉलरशिप भेटलेली आहे. हे शिक्षण त्याचं पूर्ण जे कमी पैशात हे बाबासाहेबांमुळे झालेलं आहे. आणि अशा व्यक्तींनी बाबासाहेबांवर जे अ, आरोप केलेले आहेत, एक अ, खालच्या लेवलवर बोललेलं आहे, हे एकदम चुकीचं आहे. हे आम्ही शिवसैनिक आणि भीमसैनिक, आर पी आय वगैरे अ, जिथे जेवढे समाज बांधव आहेत आम्ही त्याचा निषेध करतो, त्या व्यक्तीचा निषेध करतो आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याला आम्हाला सर्व शिवसैनिकांना आणि भीमसैनिकांना न्याय मिळाला पाहिजे ही नम्र विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर
आर पी आयचे सुदाम भाऊ, आपण पण या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना या ठिकाणी जी मागणी आहे की जे माते फिरून जे टिप्पणी केलेली आहे, आपण पण उपस्थित आहात, काय सांगणार आहे?
सर्वात अगोदर प्रशासनाला माझी एक विनंती आहे की तो मनोरुग्ण आहे का हे पहिले तपासलं पाहिजे. एखादी व्यक्ती दारूच्या बारमध्ये बसून या महाराष्ट्राचे मंत्री महोदय यांच्या मिसेसच्या बाऱ्यामध्ये, त्या परिवाराच्या बाऱ्यामध्ये ते तो बोलव, त्याच्यानंतर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर ज्या महामानवाने या एकशे पस्तीस लोक जनतेला, कोटी लोकांना हे चांगलं संविधान दिलेलं आहे आणि तो बाबासाहेबाच्या बारा खालच्या स्तरात बोलत असेल तर त्याला हे आंबेडकर समाज माफ करणार नाही, त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्याचे कपडे फाडायला त्याला नागडा करून बाबासाहेब पुतळा त्याला माफी मागायला लावू आणि त्याच्यावर शा अनुसूचित जाती जमातीच्या अनुसार जे जे कायदे गुन्हा दाखल करता आला प्रशासनाने सर्व गुन्हे दाखल केले पाहिजे आणि त्याला रीतसर कायदेशीर ॲट्रॉसिटीच्या आतमध्ये त्याला जामीन मिळाली नाही पाहिजे. फर्स्ट ट्रॅक कोर्टात याची केस चालली पाहिजे. यांनी लाईव्ह करून एका महिलेचा अपमान केलेला आहे. सावदेकर, आम थोरगणेकर या समाजाला सुद्धा शिवगाळ केलेली आहे. याच्यामागे कोणी आहे का याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे. हा एकटा व्यक्ती नसू शकतो एवढं बोलणं त्याच्या आज तो डी वाय पी एस पीची मायबीन करतोय, शिवीगाळ करतोय, पोलिसाला घाबरत नाही, म्हणजे याच्या मागे कोण आहे याचा तरी शोध पोलीस प्रशासनाने घेतला पाहिजे. आणि आज सर्व भीम आर्मी, शिवसेना गट, राष्ट्रवादी, आर पी आय सर्वच पक्षाचे लोक करण्यासाठी आलेलो आहे.
सर्व सर्व पक्ष मिळून
आम्ही या घटनेचा निषेध करतो.
मित्रांनो, आज आपण बघू शकता की भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये हद्दीत जे प्रकरण या ठिकाणी दोन दिवसापूर्वी घडलेलं होतं, त्याच अनुषंगाने जे या ठिकाणी जे आरोपी होतं त्या आरोपीला भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. त्यांची जी मागणी आहे, आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतली, त्यांच्याकडे जाणून घेतले, मात्र त्यांची या ठिकाणी मागणी काय आहे. महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व पक्ष या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व समाज बांधव उपस्थित आहेत. भीम आर्मी असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, महिला मंडळ असेल, आर पी आय असेल व इतर जे पक्ष संघटना असेल तेही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी सर्वांचं लक्ष लागून आहेत पुढील नेमकं या ठिकाणी काय होणार आहेत. पण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जोडलेलं राहा, बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. धन्यवाद.
मला भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला आता एक वर्ष होतील, मी सिटीमध्ये पण होतो. आपण आता बघितलं असेल दोन तीन घटना वारंवार घडत आहे आणि असतात समाजामध्ये असे, आपण जे म्हणतो ना, जसं गव्हामध्ये काळे दगड असताना आपण बाजूला काढतो, ते प्रत्येक समाजात काहीतरी असे विघ्न संतुष्ट लोक असतात, त्यांना नक्कीच आपण बाजूला काढायला पाहिजे. जे भूषण पाटीलने जे कृत्य केले त्याबद्दल प्रमोद दादांनी एका परवाच्या दिवशी एफ आय आर दिलेली आहे, आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच वरणगावला सुद्धा एक ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच माझ्याकडे काल किरण कोलतेंनी येऊन परत अजून एक गुन्हा मी दाखल केलेला आहे.
असे एकूण तीन गुन्हे मी आतापर्यंत दाखल केलेले. त्याच्यानंतर जगन भाऊ सोनवणे यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं. त्यांना म्हटलं भाऊ तुमच्या विरुद्ध पण आहे, तुमची ते तक्रार द्यायला माझ्याकडे आले होते. त्यांना मी आजही बोललो, भाऊ म्हटलं मी काल नव्हतो, आज तुम्ही तक्रार द्यायला या. ते बोलले साहेब तुम्ही जेव्हा असेल तेव्हा मी तक्रार द्यायला येतो. तर भूषण पाटीलना लगेच तात्काळ आम्ही त्याला तिथे टीम रवाना करून त्याला ताब्यातही घेतलेले आणलेले. जे काही असेल ते कायदेशीर नक्कीच करायचा प्रयत्न करू. तुम्हाला सर्व जय भीम बांधवांना मी एवढंच सांगेल की कोणीही कायदा हातात घेऊ नका, जेणेकरून मला त्याच्याविरुद्ध प्रॉपर कायदेशीर कारवाई करता येईल. आणि असतात असं मी म्हणत नाही, खरंच नक्कीच त्याने जे शब्द वापरलेले त्याचं नक्कीच अशा पद्धतीने समाजातल्या एखाद्या सुशिक्षित व्यक्तीने असे शब्द वापरणं हे आपण अपेक्षाच करू शकत नाही. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेमुळेच त्याने एवढं शिक्षण घेतलेलं आहे, तो विसरून गेलेला आहे. तर नक्कीच त्याच्याविरुद्ध नक्कीच आम्ही कायदेशीर कारवाई करतो. आणि तुम्हाला सर्व बांधवांना एवढं विनंती करतो की तुम्ही शांततेने घ्या, कुठलाही कायदा व सुव्यवस्था हाती नका घेऊ, एवढंच बोलतो.
साहेब, आम्ही या ठिकाणी सर्व बाबासाहेब आंबेडकरचे लेकरू आहे, कायद्याला मानणारे लोक आहे. कारण की कायदा आमच्या बापाने लिहिलेला आहे, तर आम्हाला माहिती आहे की कुठे काय वापर करायचा कुठे नाही. परंतु दुःख याकरता होत आहे की दोन दिवसा अगोदर, जसे की आपण बोलले, दोन दिवसा अगोदर मी पण आलो होतो. मला कुठेतरी खंत वाटली आता तुम्ही बोलल्यानंतर की दोन दिवसा अगोदर मी पण तुमच्या पोलीस स्टेशनला आलो होतो, शहर पोलीस स्टेशनला गेलो होतो,
आले होते आले होते दोघे ठिकाणी गेले होते. मला फोनही केला होता तुम्ही, मला फोनही केला होता, F I R दाखल करा बोलले होते.
तेही आलो. साहेब मला माझा एफ I R त्यावेळेस मला नाकारलं. आणि
मी बोललो की प्रमोद दादा एफ आय आर घेताय म्हटलं.
आपल्या काही समाज समाज बांधवाचे, किरण भाऊचे किंवा इतर लोकांनी तुम्ही गुन्हा दाखल केला, माझाही घेतला असता मलाही बरं वाटलं असतं की त्या ठिकाणी माझाही गुन्हा दाखल करण्यात.
एक गुन्हा दाखल करू का?
कारण कारण की ऐकून घ्या साहेब, एक समाजाचा घटक आहे, समाजाचा प्रतिनिधी आहे, समाजाचा प्रतिनिधी मी म्हणून मी तुमच्यापर्यंत आलेलो होतो.
भाऊ
अशी अपेक्षा होती परत की जसे तुम्ही त्यांना बोलले जगन जगन भाई यांना की तुमचा एफ आय दाखल करू, माझी विनंती आहे की माझा एफ आय दाखल तुम्ही करून घ्या.
भाऊ मी आता तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही माझ्याकडे नक्कीच आले होते, पण एखाद्या घटनेबद्दल माझ्या हद्दीत एक एफ आय आर झालेला आहे, तीच घटना परत तीच एफ आय आर, तर ते दोन एफ आय आर एका घटनेबद्दल घेता येत नाही. राहिलं तुम्ही सिटीलाही गेले होते, इथेही आले, आपला त्या दिवशी बोलणंही झालं होतं, मी तुम्हाला बोललोही होतो. नंतर माझ्याकडे अजून राहुल तायडेही आले होते, असं नाही भरपूर लोक आले होते. नंतर बोरगाव लेवा पंचायत समाज आला असेल, भरपूर असे मी म्हणजे वैयक्तिक आता जे जे आठवले ते बोललो, पण भरपूर लोक येऊन गेले दोन दिवसात माझ्याकडे, भरपूर जनसमुदाय येऊन गेला, वेगवेगळ्या धर्माचे लोक येऊन गेले. पण कायदेशीर एक एफ आय आर घेतल्यानंतर दुसरी एफ आय आर मला घेता येणार नाही. नंतर जगन भाऊ सोनवणे यांचं कसं त्यांचा स्पेसिफिक उल्लेख आहे म्हणून त्यांना बोललो की तुमचा स्पेसिफिक उल्लेख आहे, जिथे समाजाचा उल्लेख आहे तिथे वरणगावमध्ये आम्ही एफ आय आर घेतलेली आहे.
वरणगावमध्ये समाजाच्या वतीनेच ती एफ आय आर घेण्यात आलेली आहे. म्हणजे असं नाही की एफ आय आर आणि ॲट्रॉसिटीची एफ आय आर ती इथे घेतली आणि डीवायएसपी साहेब आता मुक्ताईनगरचाही चार्ज त्यांच्याकडे, तर ती परत मर्ज होणार आणि डीवायएसपी साहेबांकडेच तपास जाणार आहे एकाच घटनेचा. त्यामुळे वरणगावला समाजाच्या वतीने घेण्यात आली. तुमची एफ आय आर नक्कीच प्रमोद दादांची जर नसती घेतली तर मी नक्कीच तुमची एफ आय आर घेतली असती. तेव्हा तुम्हाला सांगितलं असतं थांबून तुमची एफ आय आर करा.
मी त्यांच्या आधी आम्ही आले होते.
तर नक्कीच हो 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 नक्की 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 तुम्ही सिटी दमाळे साहेबांचाही मला फोन येऊन गेला होता आणि नक्कीच जे कृत्य त्याने केले ते नक्कीच चुकीचं आहे. आम्ही त्याला बिलकुल सपोर्ट करत नाही, म्हणून जेवढी जास्तीत जास्त कायदेशीर कारवाई करू एवढंच मी बोलतो.
सर माझी सर माझी एक विनंती आहे.
परंतु तुम्ही या ठिकाणी अशी भूमिका काहीतरी मांडा की आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणून शांत होतील, कारण की सर्व समाज बांधवांची अशी अपेक्षा आहे, कायदा आम्ही हातात घेत नाही, परंतु भीमटोले त्याला भेटायला पाहिजे, कारण की हे कृत्य हे वारंवार महाराष्ट्रामध्ये वाढत चाललंय आणि भुसावळ शहरामध्ये तुम्ही जेव्हापासून आलेले आहेत तेव्हापासून तुम्ही बघताय हे खूप केस तुम्ही हँडल केलेले आहे.
तीन ते चार झाले.
हा, तीन ते चार केस, कारण की हा प्रमाण वाढत चालत चाललाय. का वाढत चालला? कारण की या लोकांना, अशा व्यक्तींना भीमटोला भेटत नाही, त्या कारणास्तव हे प्रमाण वाढत चाललेलं आहे.
नाहीये
तर आमची अपेक्षा अशी आहे सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून, कायद्याने तुम्ही ते करू शकत नाही, पण आम्ही प्रेमापोटी किंवा आम्ही भीमसैनिक तुम्हाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की त्या व्यक्तीला फक्त पाच मिनिटं आमच्या समोर द्या, भीमटोला देऊ, तुमच्या ताब्यात त्याला देऊ, तुम्ही कायदेशीर कारवाई करा, आम्ही आमच्या घरी, तुम्ही तुमचं कार्य करू शकता साहेब, अशी आग्रहाची विनंती करतो. ते होणार ते होणार नाही, मान्य करतो.
संविधानाने संविधानाने व कायद्याने दिलेल्या अधिकाराच्या बाहेर मलाही जाता येणार नाही. मला जेवढे अधिकार आहे नक्कीच मी तेवढ्या अधिकारांचा नक्कीच शंभर टक्के मला जेवढे अधिकार दिले चौकटीत राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेवढे मी नक्कीच त्याच्यात एकही असं मी सांगणार नाही की एखाद दुसरं माझ्याकडून होणार नाही. शंभर टक्के त्याच्यावर पूर्ण कायदेशीर कारवाई.
सर माझी एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला.
सर, एक विनंती आहे मला, तुम्ही आता त्यांना आमच्या ताब्यात देणार नाही आम्हाला माहिती आहे. तुम्ही बाबासाहेब पुतळा त्याला न्या, तर ते नाक घालायला लावा.
त्यांना माफी मागायला लावा.
त्यांना माफी मागायला लावा. तुम्ही करू शकताय. आम्ही नाही, नाही, आम्ही तुमच्या पाठीशी मागे तुम्हीच करा, आम्ही दूर करू.
सर माझी एक विनंती आहे ॲज अ महिला, त्या फिर्यादी त्या व्यक्तीने फेसबुकला हेही बोलला एस पी साहेबांबद्दल आणि
त्या बापाला तो गलत बोला, त्या बापाच्या पायात चरणात तो पडला पाहिजे, तो हा भीमसैनिक शांत बसेल.
सोबत या.
एस पी साहेबांबद्दल आणि डीएसपी साहेबांबद्दल पण त्यांनी गलिच्छ भाषेमध्ये आया बहिणींना शिवीगाळ करून तर पोलिसांनी पण त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी पोलीस प्रशासनाला एक महिला म्हणून मी विनंती करते सर.
तो सर, तो पोलिसाला बी घाबरत नाही आहे, लाईव्ह चालू आहे.
आया बहिणीचा विषय आहे, आया
पोलीस प्रशासनाला सन्मान
बस बस, सन्मान केला पाहिजे.
बहिणीला म्हणून त्यांनी घाणघाण केलेलं आहे.
ताई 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 मग
सभ्यसारखं बोलायला.
त्याच्या मागे कोण असेल तो
मी मग मी यांची पण फिर्याद घेतली असते ना. एका घटनेबद्दल जास्त फिर्याद घेता येत नाही. नक्कीच आम्ही आमच्या जेवढे त्याने जेवढे काही शब्दप्रयोग जेवढ्या जेवढ्या लोकांना वापरले असेल तेवढ्या सर्वांचा आम्ही मेन्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये.
साहेब, आता तुम्हाला वाटतंय का त्याला बघितलं तुम्हाला वाटतंय सायको येतो?
नाही, बिलकुल वाटत नाही.
बायकोने सहित त्याच्या बायको तरी त्याच्या बायको तरी मास्टर माइंड आहे त्याला.
सुशिक्षित आहे, मी बोललो ना, सुशिक्षित बेकार आहे.
तो जॉबला आहे सर, मुंबईला जॉबला आहे, जॉब
हा
त्याला
साहेब, त्याच्या मागे
तुम्हाला तुम्हाला अजून एक सांगू का, त्यांनी त्यांचे असं नाव घेत नाही, पण त्याचे जे वकील असतील, समोरचे जे वकील असतील, अजून को- ठीक आहे ठीक आहे काय हरकत
बघा बघा.
नाही. अजून कोणी असेल म्हणजे त्याचं असं आहे की ते फेसबुकला त्याने त्याचा आता आपण हे बघाल तर त्याने असं भरपूर लोकांना लाईव्ह व्हिडिओ टाकले, म्हणजे जो त्याच्या बाजूने थोडंफार इकडे तिकडे बोलला लगेच त्याने त्यांच्या समाजाच्या अध्यक्षांचा व्हिडिओ, त्याच्या वकिलाचा व्हिडिओ, समोरच्यांच्या वकिलाचा व्हिडिओ, राहिले उरले सरलं पोलीस प्रशासन, म्हणजे त्याने असा एकही व्यक्ती सोडला नाही की त्याचा व्हिडिओ त्याने केलेला नसेल.
मीडियावर म्हणजे एक सामाजिक जे आपण राबवतोय त्या समाज माध्यमाच्या माध्यमातून त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तर आमची एक विनंती तुम्हाला हे आहे की त्याच्यासोबत तिथे चार लोक कोण बसलेले होते त्या बार मधला सीसीटीव्ही फुटेज आपण जमा करावा, त्यालाही जमा करावा साहेब,
त्याच्या मागे मागे कोण आहे त्याला बोलायला प्रयत्न करताय का?
त्याचे फोनचे,
कारण की ते म्हणजे त्यामध्ये गुन्हेगारच आहे ना. जेव्हा एखादा व्यक्ती आता महापुरुषाबद्दल बोलतोय आणि त्याला चार लोक प्रोत्साहन देत आहे किंवा प्रोत्साहित करताय तर तेही त्यामध्ये गुन्हेगारच झाले. आमची तुम्हाला एक विनंती आहे की त्या तुम्ही त्याच्यासोबत कोणा कोणासोबत होता त्याला तुम्ही.
त्याच्या मागील महिनाभरापूर्वीचे सीडीआर रेकॉर्ड पण काढा सर, तो कोणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये असेल किंवा त्याला कोणाचा सपोर्ट आहे.
आणि ते सगळे व्हिडिओ त्याला.